दक्षिण आफ्रिकेने वेस्ट इंडिजचा पराभव करून टी ट्वेंटी वर्ल्ड कपच्या उपांत्य फेरीत धडक मारली आहे. डकवर्थ लुईस नियमानुसार आफ्रिकेने हा सामना तीन गडी राखून जिंकला. दोघांमध्ये चुरशीची लढत झाली, त्यात पावसानेही हस्तक्षेप केला. हा लो स्कोरिंग सामना होता, ज्यामध्ये अटीतटीची लढत पाहायला मिळाली. शेवटच्या षटकात दक्षिण आफ्रिकेला पाच धावांची गरज होती. मार्को यान्सेनने विसाव्या षटकाच्या पहिल्या चेंडूवर षटकार ठोकून आफ्रिकेला विजय मिळवून दिला. तत्पूर्वी या सामन्यात आफ्रिकेने नाणेफेक जिंकून गोलंदाजी करण्याचा निर्णय घेतला. प्रथम फलंदाजीला आलेल्या वेस्ट इंडिजने वीस षटकात आठ गडी गमावून एकशे पस्तीस धावा केल्या. दुसऱ्या डावात पाऊस सुरू झाला, त्यामुळे आफ्रिकेला सतरा डावात सतरा षटकात एकशे तेवीस धावांचे लक्ष्य देण्यात आले, जे संघाने सोळा पूर्णांक एक षटकात पूर्ण केले. सामना शेवटच्या षटकापर्यंत गेला, ज्यामध्ये दोन्ही संघांनी जीवाची बाजी लावली, पण शेवटी आफ्रिकेने बाजी मारली. दरम्यान या विजयासह आफ्रिकेने उपांत्य फेरीत प्रवेश केला आहे.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.